नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गुड न्यूज आहे. मित्रांनो, एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. निधी वितरित करण्याबाबतचा तो जी आर आहे. पण या जी आरमध्ये मित्रांनो कोणत्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत कोणत्या लाभार्थ्यांना दोन हजार रुपये, तर कोणत्या लाभार्थ्यांना चार हजार रुपये, तर कोणत्या लाभार्थ्यांना सहा हजार रुपये हे तर कोणत्या लाभार्थ्यांना सहा हजार रुपये हे मिळणार आहेत. मित्रांनो, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जी आरमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या लाभार्थ्यांना किती रुपये हे मिळणार आहेत. तर जी आर पाहत असताना सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहून घ्या, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. जी आर दिनांक तुम्ही इथे पाहून घ्या, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. तर आता डायरेक्टली आपण वेळ न घालवता शासन निर्णय पाहूयात. जर मित्रांनो तुम्हाला हा जी आर डाउनलोड करायचा असेल तर सिम्पली आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर अपलोड करण्यात आलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तो जी आर तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थित एक वेळेस वाचून घ्यायचं आहे. तर शासन निर्णय पाहत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आहे, namo Shetkari mahasanman nidhi योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो आता तुम्ही पाहू शकताय, ज्या लाभार्थ्यांना मित्रांनो पाच हप्ते मिळालेले आहेत त्यांनासुद्धा मित्रांनो येणारा सहावा हप्ता हा मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो ज्यांना चौथा आणि तिसरा हप्ता भेटलेला नाही आहे, म्हणजेच यापूर्वीचे जे हप्ते ज्यांना ज्यांना भेटलेले नाही आहेत मित्रांनो, त्या हप्त्याचे पैसेसुद्धा या हप्त्यासोबत त्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, प्रस्तुत खर्च पुढील लेखा शीर्षकाखालील सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मंजूर केलेले तरतुदीतून भागविण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण namo Shetkari mahasanman nidhi योजनेअंतर्गत मित्रांनो जो जी आर निर्गमित करण्यात आलेला होता तो जी आर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.